Audio Jungle.
Kopargaon शहरामध्ये बनसोडे परिवाराच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरामधील वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष नितीनराव बनसोडे, तालुका महासचिव गौतमराव बनसोडे यांच्या निवासस्थानी तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची प्राणप्रतिष्ठा सोहळा चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. या ठिकाणी विधिवत पूजन करून प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली आहे. बनसोडे परिवारातील विमलबाई जयसिंगराव बनसोडे, नितीनराव बनसोडे, गौतमराव बनसोडे, तनुजा बनसोडे, अंजली बनसोडे यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा संपन्न झाली आहे. या प्रसंगी बौद्धाचार्य प्रल्हाद जमधडे यांच्या अमृतवाणीने तथागत भगवान बुद्धांच्या धम्मप्रवचन देखील संपन्न झालं आहे. त्यांच्या हस्ते पूजापाठ, प्राणप्रतिष्ठा विधीचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या प्रसंगी भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळ्यांचे पूजन करून परित्राण पाठ त्याचबरोबर अष्टगाथा संपन्न झाली आहे. या प्रसंगी बौद्धाचार्य प्रल्हाद जमधाडे यांनी परित्राण पाठ व अष्टगाथाचे महत्त्व सांगितले आहे. परित्राण पाठाने अनेक ना मानवावर येणारे सर्व संकटे नष्ट होतात, संकटे दूर होऊन सुखी जीवन जगण्यास मदत होते. या प्रसंगी अशोकराव शिंदे, संजय दुशिंग, अनिल बनसोडे यांनी बनसोडे परिवारास शुभेच्छा दिल्या व या कार्यक्रमास नातेवाईक, मित्र परिवार व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. अहं वंदामि सर्वदा. या वंदनेनं मनुष्य श्रद्धावान बनत असतो, मनुष्य विनयशील बनत असतो, विनम्र बनत असतो. मांडी घाल बाळा. मनुष्य हा विनम्र आणि विनयशील बनत असतो आणि तेव्हाच मनुष्य दुसऱ्याचा आदर करायला शिकतो. तेव्हा हा परिवार आपल्या आईचा आदर्श घेऊन त्या तथागत भगवान बुद्धांची आता फुलापुष्पांनी पूजा करेल. तर एक फुल घ्यायचं आहे आईच्या हातात द्या, त्यांना घडी घडी उठता येणार नाही. हा घे बाळा तुझ्या हातात, तुझ्या हातानं भगवान बुद्धाच्या प्रतिमेसमोर ठेवायचं आहे. हे आईच्या वतीनं झालं. बसावं. हा आता तुम्ही तो मनुष्य निर्वाणाला प्राप्त होतो, निब्बाणाचा मार्ग त्याला त्यावेळेला कळला जातो. आणि म्हणून भगवान भगवंताचे ते गुणस्मरण आहे की भगवंताच्या आयुष्यामध्ये आलेले नाना प्रकारचे संकट भगवंताने कोणत्या कोणत्या बलानं नष्ट केले ते बल तुमच्या घरात असले पाहिजे. त्यासाठी बुद्धाचं रूप तुम्ही या ठिकाणी प्रतिष्ठापित केलं. जेव्हा तुमच्यावर संकट येईल, जेव्हा तुम्ही चांगल्या कामाला चाललेले असाल आणि काही संकट आलं, काही विघ्न आलं, त्यावेळेला तुम्ही बुद्धाचं स्मरण करावं. त्याला बुद्ध म्हणतात की ह्याला मारसेना म्हटल्या जाते. चांगल्या कामासाठी आड येणं त्याला मारसेना म्हटल्या जाते. पण जे लोक बुद्धाचं स्मरण करतात ते अशा संकटावर मात करून विजय प्राप्त करत असतात. बुद्धावरती आपल्याला माहीत आहे की देवदत्तानं नालागिरी नावाचा पिसाळलेला हत्ती बुद्धावरती सोडला की त्यानं बुद्धाला मारावं असा त्याचा उद्देश होता. परंतु बुद्धाचा धम्म इतका श्रेष्ठ आहे, बुद्धाची वाणी इतकी श्रेष्ठ आहे, बुद्धाची करुणा इतकी श्रेष्ठ आहे की त्या पिसाळलेल्या हत्तीकडे बुद्धाने फक्त नजरेला नजर भिडवली आणि ती करुणामय नजर जेव्हा त्या हत्तीच्या नजरेला मिळाली त्या क्षणी तो हत्ती इतका करुण झाला, इतका विनम्र झाला की बुद्धाच्या चरणावरती त्यानं आपलं मस्तक टेकवलं आणि बुद्धाला वंदन केलं. बुद्धाचं स्मरण जेव्हा केलं जातं तर तुम्हाला जर पुन्हा एखाद्या प्राण्याचा उपद्रव होत असेल तर तुम्ही बुद्धाचं स्मरण करावं. तो प्राणी देखील तुमचा मित्र बनत असतो. म्हणून बुद्ध रूपाची प्रतिष्ठापना तुम्ही या ठिकाणी केलेली आहे. नालागिरी हत्तीवरती बसून ज्या वेळेला मारसेना भगवंताच्या समोर येते आणि भगवंताची तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न करत असते, तर त्याच पद्धतीनं जर आमच्या आयुष्यामध्ये आम्ही काही दृढ निश्चय करून एखादं चांगलं काम करत असेल आणि त्यावेळेला आमच्या समोर कुणी संकट उभं करत असेल तर त्यावेळेला बुद्ध वचनाचा पाठ करावा, बुद्धाचं स्मरण करावं, धम्माचं स्मरण करावं, संघाचं स्मरण करावं आणि नाना प्रकारचे दानकर्म करून अशा गोष्टींवरती विजय मिळवावा असं बुद्ध सांगतात. त्यातून तुम्ही खऱ्या अर्थानं निर्वाणाला प्राप्त होत असता. चिंचा नावाच्या एका स्त्रीनं ज्यावेळेला भगवंतावरती आळ घेतला त्यावेळेला देखील भगवंताच्या करुणा, मैत्री, मुदिता, उपेक्षा या चार मैत्रीच्या ब्रह्मविहाराच्या भावनेनं देखील भगवान त्या संकटातून मुक्त झाले आणि त्या चिंचाला देखील तिच्या पापकर्माची सजा मिळाली. म्हणून तुमच्यावरती देखील असं संकट जेव्हा येईल, बळच कुणीतरी तुमच्यावरती काही आळ घेईल, अपवाद तुमच्यावरती येतील की जे तुम्ही केले नाहीत असे संकट तुमच्यावर येत असतात. त्यावेळेला बुद्धाचं स्मरण करावं, धम्माचं स्मरण करावं, त्यांची फुलापुष्पांनी पूजा करावी, त्याने मनुष्य सुखाला प्राप्त होत असतो. कधी कधी आपल्यापेक्षा काही लोक स्वतःला विद्वान समजतात, असे विद्वान लोक आपल्याबरोबर ती बुद्धीचा वाद घालत असतात आणि आपला अपमान करण्याचा प्रयत्न करत असतात. जर तुम्ही बुद्धाच्या विचाराप्रमाणे वागत असले, प्रज्ञावान असाल आणि बुद्धाचं स्मरण करून फुलापुष्पांनी बुद्धाची पूजा करत असाल, त्याप्रमाणे आचरण करत असाल तर तुम्ही बुद्धिवादी निश्चित बनाल आणि त्या बुद्धीच्या जोरावरती तुम्ही त्या दुसऱ्या स्वतःला विद्वान म्हणवाल त्याचा तुम्ही पराभव करू शकता असं भगवान शिकवतात आणि त्यातून खऱ्या अर्थानं तुम्ही सुखी जीवन जगत असतात. पण हे सगळं शक्य तेव्हाच आहे जेव्हा तुमच्या घरामध्ये अशा बुद्धाचं रूप प्रतिष्ठापित केल्यावर, अशा बाबासाहेबांचं रूप प्रतिष्ठापित केल्यावर ती विद्वत्ता, ते गुण, ते सद्गुण सगळे तुमच्यात आले पाहिजे. ती खऱ्या अर्थानं बुद्धाची प्रतिष्ठापना असते, तो खरा बुद्धाचा विचार असतो. निश्चितच हा बनसोडे परिवार त्या विचाराप्रमाणे वागून यापुढे त्या सद्धम्माची सेवा करून नाना प्रकारचे दानकर्म करतील आणि नाना प्रकारच्या दानकर्मातूनच या सद्धम्माची सेवा घडवतील, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांशी मैत्रीनं वागतील आणि जितका जमेल तितका बाबासाहेबांचा विचार समाजापर्यंत नेण्याचं काम हा परिवार आजपर्यंत करत आलाय आणि यापुढे देखील करतील. तीच खरी धम्माची सेवा आहे. कारण भगवान बुद्ध ज्या वेळेला परिनिर्वाणाला म्हणजे भगवंताला मृत्यू मिळणार होता, मृत्यू प्राप्त होणार होता, त्यावेळेला भगवंताचा सेवक आनंदाने विचारलं की भगवान आता तुम्ही गेल्यानंतर आम्ही कुणाकडे बघावं, आम्ही बुद्ध म्हणून कुणाचे विचार आत्मसात करावे? त्यावेळेला भगवंतानं सांगितलं, आनंदा, मी जो धम्म तुम्हाला शिकवलाय, जो जो व्यक्ती त्या धम्माप्रमाणे वागेल आणि त्या धम्माला पाहिल तो तो माझा अनुभव करेल, तो तो मला पाहिल. असं बाबासाहेबांनी देखील बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे की जो मला पाहतो, माझ्या धम्माप्रमाणे वागतो, तो मला पाहतो, असा भगवंताचा तो संदेश आहे. निश्चितच हा परिवार आणि आपण देखील त्या भगवंताच्या धम्माचं आचरण करावं, त्याप्रमाणे वागावं आणि धम्माचा अनुभव करायचा आहे. धम्म हा सांगण्यासाठी जरी असला परंतु त्याचा तुम्हाला काय अनुभव मिळाला तो तुम्हाला सांगता आला पाहिजे. धम्माचा अनुभव हा सुखाचा अनुभव आहे, धम्माचा अनुभव हा आनंदाचा अनुभव आहे, समाधानाचा अनुभव आहे. निश्चितच हा परिवार या सगळ्या पद्धतीनं त्या धम्माचं अनुकरण करेल अशी एक सदिच्छा व्यक्त करून आज बुद्ध रूपाचं आणि बाबासाहेबांच्या रूपाचे या ठिकाणी छान पद्धतीनं प्रतिष्ठापना झाली असं जाहीर करतो. आणि
आज आपण या ठिकाणी पौर्णिमेच्या निमित्तानं आज या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध व परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्तीची स्थापना केलेली आहे या ठिकाणी. आणि तो कार्यक्रम धमदडे मास्तरांनी अतिशय सुंदर, अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी पार पाडलेला आहे. आज आपण या ठिकाणी ज्यावेळेस गौतमरावनी आपल्या मूर्ती ज्यावेळेस आणली त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं, आमच्या मिसेसला त्यांनी सांगितलं का बुवा मामा तुम्ही या, मी नव्हतो घरी त्यावेळेस, आमच्या मिसेस होत्या. मग त्यांनी सांगितलं की बुवा या ठिकाणी मूर्त्या जरी आणल्या असेल पण त्या त्यांचा विधिवत कार्यक्रम करावा लागतो आणि तो विधिवत कार्यक्रम मग मी त्यावेळेस त्यांना सांगितलं किंवा भंतीजीला किंवा जमदडे मास्तरला या ठिकाणी निमंत्रण करा, तुम्ही चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करा. आणि भगवान बुद्धाचा धम्म जो आहे आणि आता त्यांनी जी प्रा प्रतिष्ठा केली आहे मूर्त्यांची, आजपासून त्यांचा सुखाचा प्रवास आणखी सुखाचा प्रवास चालू झालेला आहे. कारण की बाबासाहेबांचे विचार आणि भगवंताचे विचार हे जो माणूस अंगीकारतो तो माणूस सुखाच्या मार्गाने, चांगल्या मार्गाने जाण्याचा त्याचा वाटचाल निर्माण होते. आणि यांचे विचारच असे आहे की अथंग म्हणजे माणूस जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत त्यांचे विचार हे अमर आहे. फक्त माणसाने त्याच्या विचाराकडच्या माध्यमातून गेले गेलं पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्याला भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये आपल्याला या ठिकाणी राजे महाराजांचं धम्म आहे. त्या पूर्वीच्या काळामध्ये राजे महाराजे या धम्माचं अनुकरण करायचे, आचरण करायचे आणि तो धम्म आपल्याला बाबासाहेबांनी आपल्याला मागासवर्गीयांना, ज्यांना पाण्याची मुभा नव्हती, ज्यांना पाणी पिल्याचं विटाळ व्हायचा, अशा माणसांना बाबासाहेबांनी ह्यो धम्म आपल्याला दिलेला आहे आणि त्याची आपल्याला जाण झाली पाहिजे. कारण की एवढा मोठा धम्म राजा महाराजांचा धम्म आपल्याला दिलेला आहे आणि आपण चांगल्या वाटेने जाण्याच्या ऐवजी आपण चुकीच्या वाटेने जातोय. याचं कारण आपलं अज्ञान आहे. आपण हे अज्ञान आपण झटकून टाकलं गेलं पाहिजे आणि बाबासाहेबांनी जो धम्म दिलेला आहे आपल्याला, ज्या धम्माचं अनुकरण केलं पाहिजे. कारण की जेणेकरून आपला परिवार, आपण आपले आजूबाजूचे नातेवाईक असून, शेजारी असून आपण जास्तीत जास्त कसं त्यांना सुखी व समाधानी करू शकेल. कारण की बाबासाहेबांच्या भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये सर्व काही आहे, मोक्ष आहे. माणसाला कुठल्या पद्धतीने गेल्यानंतर माणसाला मोक्ष प्राप्त होईल किंवा माणसाने कोणत्या वाटेने गेल्यानंतर माणसाला सुख प्राप्त होईल, ह्या सगळ्या काही गोष्टी माणसाला भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये आहे. फक्त तो धम्म आपण नीट अंगीकारला पाहिजे आणि तो जर धम्म आपण जर चांगल्या पद्धतीने अंगीकारला तर आपल्याला दुःखाच्या मार्गाकडे जाण्याची वेळच येऊ शकणार नाही. त्याबद्दल मी या ठिकाणी गौतमराव यांच्या परिवाराने जो या ठिकाणी प्रतिष्ठान मूर्त्यांची जी स्थापना केली आहे त्या निमित्तानं मी त्यांना माझ्या दुशिंग परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचा पुढील प्रवास हो सुखमय व चांगल्या पद्धतीने हो अशीच मी त्यांना शुभकामना देतो. या ठिकाणी थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले संत गाडगेबाबा, रामा माता यांना प्रथम अभिवादन करतो आणि तुम्हाला जय भीम करतो. आज या ठिकाणी आमचे जावई गौतमराव व नितीनराव यांनी या ठिकाणी जो कार्यक्रम ठेवलेला आहे, एकदम छान कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण ह्यो आयुष्यात जर प्रगती करायची असेल तर ह्यो मार्ग खूप महत्त्वाचा आहे. कारण बाबासाहेबांनी जे आपल्याला शिकवलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, जर त्या मार्गाने जर जायचं असेल तर बाबासाहेबांचे जे विचार आपल्या घरात कधी येतील का जेव्हा गौतम बुद्ध आणि बाबासाहेब यांची प्रतिष्ठान झाले पाहिजे. फोटो तर असतात आपल्याकडे, पण ते त्यांची पूजा वगैरे मानवंदना झाली पाहिजे. आणि सकाळी त्यांच्याकडे पाहिल्यावर आपल्याला आठवण येते का नाही, आपण चांगल्या मार्गाने वागलं पाहिजे, चांगल्या मार्गाने राहिलं पाहिजे. इतर समाजासंघ, आजूबाजू लोकांसंघ, नातेवाईकासंघ, कारण गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे आपण सगळ्यावर प्रेम करा म्हणजे तुमच्यावर सगळे प्रेम करतील, असं हे सगळ्यांना सांगितलं. प्राण्यावर देखील ब-, प्रेम करा. आज या ठिकाणी आमचे दाजी जमदडे गुरुजी यांनी हा कार्यक्रम खूप छान केला, त्याबद्दल त्यांचे बी आभार मानतो मी. आणि इथं थांबतो. मी माझ्या परिवाराच्या वतीने, शिंदे परिवाराच्या वतीने व पार्टीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.